नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने मित्रांनो माळशिरस हिंदकेसरी मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांक केला आणि सर्वांनी उत्तर दिले. तर मित्रांनो, आता आपला सर्वांचा लाडका बकासूर आता अक्रम हिंदकेसरी झाला आहे. तर मित्रांनो, आता आपल्या बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा 100% फिक्स कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 16 तारखेला भव्य दिव्य असं माळशिरस येथे हिंदकेसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीय क्रमांकाला 81,000, तृतीय क्रमांकाला 55,000 आणि पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे STC live या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो आपल्या सर्वांनी माहीतच असेल की मथुर आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर नक्की या मैदानात कोणत्या पायऱ्यात पळेल? तर मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर 100% आपल्याला पळताना दिसू शकतो. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो मागच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात प्रथम क्रमांक केलेला चिक्या. मित्रांनो, ही जोडी देखील आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो घोटकांचा छोटा सर्जा. मित्रांनो, आपल्याला वाटलं होतं की माळशिरस हिंदकेसरीच्या मागच्या मैदानात आपला बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल, पण मित्रांनो मामाने चिक्यावर पायरा केला आणि ही जोडी आपल्याला पळताना दिसली. मित्रांनो, 80% तरी आपल्याला या मैदानात घोट सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, बकासूरला पुढच्या पण मैदानासाठी शुभेच्छा द्या. मित्रांनो, या पण मैदानात आपला बकासूर प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया.